जिथं माणूस गरिबीसमोर हार मानतो, तिथं बिरुदेव ढोणे यांनी परिस्थितीला झुंज देत इतिहास घडवलाय. बिरुदेव सिद्धाप्पा ढोणे एका अत्यंत गरीब कुटुंबात जन्मलेला मुलगा. त्यांचे वडील मेंढपाळ. लहानपणापासून त्यांनी गरिबीचा, उपासमारीचा आणि संघर्षाचा प्रत्यक्ष सामना केला. शालेय जीवनातही त्यांचं लक्ष अभ्यासाकडे असायचं, पण पोटाची खळगी भरण्यासाठी त्यांना वडिलांसोबत मेंढ्या चाराव्या लागायच्या. अनेकदा पुस्तक एका हातात आणि काठी दुसऱ्या हातात असायची. आणि आज तोच बिरुदेव I P S झालाय. यू पी एस सीचा निकाल जाहीर झाला तेव्हा त्यांचे वडील आजारी होते आणि ते स्वतः एका माळरानावर मेंढ्या चारत होते. पण त्यांच्या डोळ्यात मात्र देशसेवेचं आणि यशाचं स्वप्न होतं. त्यांनी कोणतीही खास सुविधा घेतली नाही की मोठ्या कोचिंग क्लासेसचा आधार घेतला नाही. त्यांचा विश्वास होता मेहनतीवर, चिकाटीवर आणि आपल्या स्वप्नांवर. आज बिरुदेव ढोणे हजारो तरुणांसाठी एक जिवंत प्रेरणा ठरतोय. ही केवळ त्यांची यशोगाथा नाही, ही आहे प्रत्येक ग्रामीण, गरीब परंतु महत्वाकांक्षा असलेल्या तरुणाची स्वप्नपूर्ती. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बिरुदेव ढोणे यांचा संघर्षमय प्रवास अनुभवणार आहोत. नुकताच U P S C civil service परीक्षेचा निकाल जाहीर झाला. देशभरातून लाखो मुलांनी सर्वस्व पणाला लावलेल्या या परीक्षेत जेमतेम हजारभर विद्यार्थ्यांनी यशाला गवसणी घातली आहे. कुणी I A S, कुणी I P S मेरिटनुसार पदे पटकावली आहेत. यातच बिरुदेव ढोणे यांनी पाचशे एक्कावन्नव्या क्रमांकानं परीक्षा उत्तीर्ण होऊन I P S पदाला त्यांनी गवसणी घातली आहे. बिरुदेव कोल्हापूर जिल्ह्यातील kagal तालुक्यातील एका मेंढपाळाचा मुलगा. जात्याच हुशार पण घरची परिस्थिती नाजूक. डॉक्टर राजेंद्र चोपडे यांच्या पुतण्या प्रांजलला सी ओ ई पीला दोन वर्ष ज्युनियर, सिव्हिल इंजिनिअरिंगचा विद्यार्थी. मुले बिरुदेवची चेष्टा करायची. प्रांजलने अवतार पाहूनच ओळखलं की हा आपल्यापैकी म्हणजे धनगर जातीचा असणार आणि नाव विचारल्यावर नावावरून खात्री झाली. बिरुदेवलाही पुण्यासारख्या ठिकाणी कुणीतरी आपलं भेटलं याचं हायसं वाटलं. सिनियर्सचाही त्रास कमी होण्यासाठी बिरुदेव प्रांजलला चिकटून राहू लागले. दोघांची चांगली गट्टी चांगली. प्रांजलने इंजिनिअरिंग झाल्यानंतर वर्षभर नोकरी केली आणि केंद्रीय स्पर्धा परीक्षेचा मार्ग निवडला. पुढे बिरुदेवही सिव्हिल इंजिनियर झाले आणि त्यांनीही स्पर्धा परीक्षेच्या मार्गाने जाण्याचं ठरवलं. नोकरीच्या मागे न लागता बिरुदेव यांनी परीक्षेच्या बेभरवाशी आणि खडतर मार्गावरून चालू लागले. या कठीण प्रवासात सी ओ ई पीमध्येच शिकणाऱ्या अक्षय सोलनकर यांचीही बिरुदेवला वेळोवेळी सगळ्या प्रकारची मदत झाली. प्रांजल दोन वर्षापूर्वी सिलेक्ट झाले. बिरुदेवचा यशाचा शोध चालूच होता, तो आज संपलाय.
U P S सीचा निकाल आला आणि प्रांजलने यादीत बिरुदेवचं नाव शोधलं. पाचशे एक्कावन्नव्या क्रमांकावर बिरुदेवचं नाव दिसल्यावर बिरुदेवला बातमी देण्यासाठी आणि अभिनंदन करण्यासाठी फोन लावला तर बिरुदेव भर उन्हात मेंढरं चारायला घेऊन माळावर गेलेला. तू का मेंढरं घेऊन गेलास विचारला असता वडील आजारी असल्याने मीच सध्या मेंढरं घेऊन जातोय, बिरुदेव उत्तरला. बिरुदेवच्या वडिलांचे किडनीच्या मुतखड्याचं ऑपरेशन दोन महिन्यापूर्वी झालेलं. पैशाची ओढाताण असल्यानं बिरुदेवनं प्रशिक्षण चालू असलेल्या प्रांजल आणि दुसरा कोल्हापूरचाच मित्र आशिष पाटील I S या दोघांना मदतीसाठी फोन केले होते. आशिष कोल्हापूरचा असल्यामुळं त्याच्या ओळखीनं तेथील खाजगी मेडिकल कॉलेजच्या हॉस्पिटलला ऑपरेशन झालं, पण काहीतरी कॉम्प्लिकेशन झालं. बिरुदेवच्या भाषेत ऑपरेशन बिघडलं. तर वडील आजारी असल्याने आमचा हा I P S निकाल लागला त्या दिवशी मेंढरं घेऊन माळावर चारत होता. असा हा बिरुदेवचा I P एसपर्यंतचा प्रवास. जाता जाता बिरुदेवचा एक किस्सा सांगितला पाहिजे. दुष्काळात तेरावा महिना असा बिरुदेवचा मोबाईल काही दिवसापूर्वी पुण्यात हरवला. बिरुदेव पोलीस तक्रार द्यावी म्हणून पोलिसात गेले. पोलिसांनी तक्रार घ्यायला टाळाटाळ केली. बिरुदेवने प्रशिक्षणाला गेलेल्या मित्राच्या मदतीनं पोलीस तक्रार नोंदवली. तक्रार घ्यायलाच टाळाटाळ करणाऱ्या पोलिसांनी तक्रार घेतली, पण अजून फोन काही सापडला नाही. बिरुदेव अधूनमधून फोन सापडला का विचारायला पोलीस स्टेशनला जात होता. तेव्हा तपास चालू आहे, सापडला की कळवू हे ठराविक साच्याचं उत्तर बिरुदेवला मिळत होतं. हाच बिरुदेव आज भारतीय पोलीस सेवेच्या सर्वात उच्च पदासाठी निवडला गेलाय. स्वतः भोगलेल्या हालापेष्टा आणि उपेक्षा आणि उपसलेलं कष्ट यांची जाणीव देऊन तो देशसेवा करेल याबाबत मनात तीळमात्र शंका नाही. शब्द संकल्पना डॉक्टर राजेंद्र चोपडे, जळोची बारामती. धन्यवाद.